भारताच्या आर्थिक प्रवासात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची राहिली असून अर्थव्यवस्था बळकट करण्यात आरबीआयनं अत्यंत मोलाचं योगदान दिलं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. मुंबईत आयोजित भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या समारोप समारंभात राष्ट्रपती बोलत होत्या. रिझर्व्ह बँक भारताच्या आर्थिक प्रवासाची साक्षीदार राहिली असून आर्थिक स्थैर्य राखण्यात आरबीआयनं दिलेलं योगदान राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं.
The R B I has played a key role in making India a global leader in digital payments by continuously modernizing the country's payment instrument infrastructure. It has ensured that digital transactions are not only seamless and efficient, but also, but also secure. The R B I has over the years strengthened the financial ecosystem by establishing key institu-, institutions such as the NABARD, I D B I, S I D B, and National Housing Bank. It has thus provided essential support for agriculture, small businesses, and housing.
Reserve बँकेनं गेल्या काही वर्षात नाबार्ड, I D B I, राष्ट्रीय गृहनिर्माण बँक यासारख्या संस्था स्थापन करून शेती, लघु उद्योग तसंच गृहनिर्माणसारख्या क्षेत्रांना आवश्यक आधार दिला आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या नव्वद वर्षात आरबीआयचा उल्लेखनीय प्रवास सरकारच्या दृष्टिकोनाशी आणि धोरणांशी सुसंगत राहिला, असं राष्ट्रपती म्हणाल्या. एकोणीसशे नव्वद नंतरच्या आर्थिक उदारीकरणानंतर तसंच आताच्या कोविडच्या संकटानंतर निर्माण झालेल्या आव्हानांवर रिझर्व्ह बँकेनं मात केली असं सांगत या काळात भारताची लवचिकता आणि अनुकूलता दिसून आली असं राष्ट्रपती म्हणाल्या. वाढत्या जागतिकीकरणाच्या जगात कोणत्याही प्रतिकूल आंतरराष्ट्रीय स्थितीला तोंड देताना भारताची आर्थिक व्यवस्था लवचिक राहील हे रिझर्व्ह बँकेनं सुनिश्चित केलं असं त्या म्हणाल्या. मूल्य आणि आर्थिक स्थैर्यवृद्धी या आपल्या अधिकारांना कायम राखत आरबीआयनं विश्वास संपादन केलं आहे असं त्यांनी सांगितलं. आर्थिक समावेशन वाढवण्यात आरबीआयनं केलेल्या प्रयत्नांकडे राष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. तंत्रज्ञानाचा वापर करून देशात पेमेंट पायाभूत सुविधांचं सातत्यानं आधुनिकीकरण करत डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक स्तरावर आघाडीवर आणण्यात आरबीआयनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी काढले. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताच्या वाटचालीत सगळ्यांसाठी सुलभ वित्तीय व्यवस्था गरजेची असल्याचं त्या म्हणाल्या. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
महागाई नियंत्रणात राखण्यात, रुपयाचं मूल्य स्थिर राखण्यात रिझर्व्ह बँकेचे प्रयत्न ज्योतिरादित्य सिंधिया यांनी यावेळी अधोरेखित केले. जागतिक आर्थिक परिवर्तनात रिझर्व्ह बँकेनं अवलंबलेलं तंत्रज्ञानाचे बदल हे उल्लेखनीय असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील जनतेनं आरबीआयवर ठेवलेला विश्वास ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि हा विश्वास जपण्यासाठी आणि येणाऱ्या काळात आणखी बळकट करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितलं.